हाय उपासना, हाय मनीष,
हाय.
हाय.
हाय सिमरन. कशी आहेस? तुझा चेहरा काऊन उतरला?
मला बरं नाही वाटत आहे.
घरी जावा इथूनच.
बरं नाही वाटत आहे. उपासना कहाँ जा रहे हैं?
हम अलीबाग जा रहे हैं, होली मना रहे हैं.
होली मनाने के लिए जा रहे हैं.
नाइट कैंपिंग वगैरह, होली बहुत बढ़िया फेस्टिवल, अभी एंजॉय करने जा रहे हैं हम अलिबाग.
आणि आता काही वेळात येणार आता अलिबाग आणि जस्ट आम्ही पोहोचणार काही वेळामध्ये. आणि बेसिकली उद्या होळी आहे आणि आम्ही विचार केला की ह्या वेळेसची होळी आम्ही अलिबागला सेलिब्रेट करणार.
अलिबागला
आणि खूप बरं वाटत आहे because हवा चालली आहे आणि एवढे लोक आहोत आम्ही.
Oh, then?
Then काय, आज मी सकाळी 6 वाजता उठलो आणि हे नेरूळला राहून सुद्धा 8 वाजता उठले. आणि मी काही खाऊन नाही आलो आणि यांनी माझ्यासाठी काही आणलं पण नाही.
हा, किती खोट.
मॅगी आणली होती ते 5 रुपयाची,
5
आणि त्याच्यात पण तिने अर्धी पहिले ऑलरेडी गाडीत खाल्लेली आहे.
अख्खा टिफिन बॉक्स फुल होता.
अर्धी संपवली होती आणि अर्धी आम्ही खाल्लो. आणि
लोकांना काही जाणीव नाहीये,
नागपूरवाले.
<laughs>
लोकांना काही जाणीव नाहीये त्यांच्यासाठी करणं.
आता भाषा माझी अशीच आहे यार. लोक जाणीव का, आता तुला काहीतरी करावं लागेल, काहीतरी बनवा लागेल.
ठीक है, अभी वहां जाएंगे तो सब मिलने ही वाला है, स्नैक्स एंड ऑल. मेरा वाला भी तुझे दे दूँ.
हाँ, वो तू फ्री वाला ही खिलाने वाली, खुद के पैसों से नहीं कुछ खिलाने वाली.
ये कट कर देना, ये कट कर देना, ठीक है. ये गलत था.
बघू आता अलिबाग आम्ही पहिल्यांदाच जात आहोत चौघे.
आणि ते पण समुद्रातून.
समुद्र
वाह, वो शिद्दत पिक्चर, एक बूट की दूरी समुद्र तैरते हुए जा रही है.
फर्स्ट टाइम आहे आमच्या चौघांचा पण. आणि आता बघू अलिबाग आम्ही एक्सप्लोर करणार.
एवढ्या हवेत मला चक्कर आल्यासारखं वाटत आहे, मला तेच नाही समजत.
ए वांती होतेस तू, तिकडे जा.
तिच्या फेकून का पाण्यामध्ये?
तुझा फेकलं.
माझं फेकशील तरी मला येते स्विमिंग.
चल, कोण असं मगर आला ना डायरेक्ट तोंडात घेतलं तर काय करशील?
नाही, मगर नाही, ते शार्कची ते बघितलेला व्हिडिओ.
शार्क आली तर मग कसा उडत उडत येशील?
शार्क आहे ते
भाई, शार्क आहे.
होगी यार शार्क.
जुहू बीच वरून ते शिल्पा शेट्टी टाकते तरी.
शार्क.
काय टाकते?
मग तिच्या दिसते ना तिच्या व्हिडिओ मधून ते टाकते तर. भाई बंद कर दे, भाई बंद कर दे, भाई ये कट कर.
तुला दाखवतोच ते.
आम्ही 1 तासाच्या प्रवासानंतर मांडवा जेट्टी पोहोचलो नाहोन आणि आता मांडवानंतर अलिबाग जाणार आणि अलिबागवरून 17 किलोमीटरवर आहे रेवदांडा फोर्ट.
अबे त्याच्यावर जा, वाच नाव.
आम्ही पोहोचलो आता रेवदांडा किल्ला इथून 2 किलोमीटर आहे आणि आम्ही आता ऑटोनी आलो.
कोणाला?
खूप दूर होता. आता भाऊ पैसे देत आहे मनीष आणि इथून 2 किलोमीटर जावं लागेल आम्हाला.
हे बघ लाल परी, किती दिवसांनी बसतोय त्या.
लाल परी गाईज, इथे खूप सारे नारळाचे झाड आहेत.
चला, पाय पाय जायचं आहे का?
गिफ्ट केला.
दे दे फोन कोणाचा आहे?
म्हण.
नो ब्रो.
म्हण ना गाणं म्हण.
<laughs> गाणं कोणता म्हणलं?
आतापर्यंत गाणं म्हणत होता.
हो ना. आणि मग उजव्या हाताने का?
चल तू म्हण गाणं.
कोणता गाणं होतं मला नाही माहित. डाव्या हाताने सारीवर करा ना मग. आणि ढिंचक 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 पूजा. ये देख, रास्ते पे लाके छोड़ दी ये बंदी ने मुझे. यहाँ किसी का नहीं चला.
वेळची फिरतच आहोत पण आम्हाला काही भेटत नाही.
दांडा फोर्ट तिकडे आलोस.
कॅम्पिंग कुठे आहे आता?
तिथे आहेस, तिथे आलो.
आता आम्ही अरेबियन सी कॅम्पिंगच्या जवळ पोहोचलेलो. आमचा कॅम्प फर्स्ट नंबरवर आहे.
अरे रेवदांडा फोर्टला आलो आता आम्ही डायरेक्ट.
सो आता आम्ही तिकडे निघतो आहे.
तिकडे सी कॅम्पिंग आमचं.
Just my friend is enquiring where is our, yes,
inquiring.
हा तिकडे आहे.
enquiring
inquiring.
कुठे
आणि खूप गरमी होत आहे, असं वाटत आहे का आता समुद्रात जाऊन डायरेक्ट आंघोळ करावा.
where is.
ये मग,
हा, समुद्रात जाऊन डुबणार आहे, मी तलावात जाऊन डुबणार.
ये मग इकडं, ये मग इकडं.
पण मोठी गरमी होत आहे
बस जिंदगी में यही बाकी
अरे
यार.
रहता है.
बाबा पार्टी द्यायला ये.
ये mumbai की ह्यूमिडिटी इतनी गंदी है, तुमको कितनी भी हवा लगेंगी फिर भी इतना चिपचिपाहट लगता है. सो I suggest you कि mumbai में बिल्कुल बिल्कुल ट्रैवलिंग नहीं करो और mumbai को कभी विजिट मत करो. सबसे घटिया city I have ever seen in my life.
असा काहीच नाही आहे गाईस. mumbai ज्याला भावते त्याला भावते, नाही भावत त्याला नाही भावत.
असाच आहे भाऊ. आणि पाना हे टॅनिंग पाना कसा तोंड काय सांगू तुम्हाला इथले लोक भाई.
अन हो यार, आणि हे पा पुरे पिंपल्स आणि हे चेहरा खराब होत.
इतका वातावरण एवढा खराब आहे, ज्यांना स्वतःची ब्युटी केअरनेस करायची आहे ते बिलकुल नको या इथं भाई. मा बहीण एक होते
पण आता अलिबागले आहोत ना आपण.
तर का होते तर मी का म्हणतो, ठीक आहे मग गाईज, बाय बाय. आपला आराम करा तुम्ही, आम्ही बी आता जाऊन थोडासा जेवण बिवण करून थोडासा चला भेटून.
करून. आहे याला का म्हणतात,
तो भेटला रबराचा का होता.
बेल्ट
रबराचा काहीतरी भेटला आहे.
हा चौघालीच.
चौघाले चार, तो बी पिवळ्या कलरचा आहे.
हा आणि अंदर जाऊन
आता हा हा घालून आणि
मध्ये एंट्री भेटणार आणि त्याच्याशिवाय एंट्री म्हणजे 2 दिवसाची एंट्री भाई. ह्या हरवलोच तर एंट्री नाही, मग परत 2000 रुपये करावं लागतील, मग जावी लागते.
भरा लागतील म्हणून याला आपल्या म्हणजे याला म्हणजे आपल्या
इम्पॉर्टन्स जपून ठेवावं लागेल.
हृदयाच्या जवळ ठेवा.
चड्डीत भरून ठेवा लागेल, कारण दवडला नाही पाहिजे म्हणून. ठीक आहे,
त्याचं चड्डीतलं सामान दवडत नाही.
तो दवडला तर चालेल, पण हा नाही दवडला पाहिजे. तर आता
भाई तो एकच असतो.
ई बाप्पा, घे ना पाय ना मागे दांडू आला एवढा मोठा इकडं हो ना.
बरोबर तर दाखव, काटत आहेस काय?
दांडूच धरायचा आहे.
घे
आता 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 भरा लागेल चड्डीत.
हा
आणि आता जाऊन जेवण करून असा सरळ पकडणार, असा पकडणार, आडवा असा पकड.
घे घे ना येडा.
तर आता जेवण करून आणि आता पायथून का होते तर ठीक आहे.
ठीक आहे
हिनं कॅनव्हास बरोबर नाही पकडलं.
घे ना गा, घे घे तुझा पाय.
अबे आडवा पकडना, जाऊ दे पागल.
जाऊ दे काकांना.
का म्हणतो आम्ही आलो ना,
तर आम्ही आलो ना आता. आणि हे एवढेसे लहानसे लहानसे कॅम्प आहेत.
आम्ही आलो ना आता.
माऊंका नाही तर आता का माहीत, चौघे जण आले, फक्त दोनच टेंट दिला.
इकडं इकडं पाय, रेवदंडा फोर्ट आहे पाय.
आता मी तुझ्यावर झोपणार की तू माझ्यावर समजत नाही आता, पण तुलाच खाली झोपावं लागणार मला तुझ्यावर.
चालेल.
एकात वाचला तर वाचला, नाही तर गचकला.
तर आता आता मागे पाय, मागे पिछे देख. तो आता आम्ही जेवायला चाललो आणि आता चला माझ्यासोबत.
वाटते फोटो. चप्पल क्या पहना है तुम लोगों ने?
शूज का नाही.
शूज. आणि इथून दिसत आहे बीच.
हो वाव.
अभि ते जेवायला नाही भेटे का?
जा बाप्पा, हे लोक चालले ना.
तर तू जातेस?
मी थांब आता, उतरू दे मला.
ए थांब, तिकडून जाऊया मागून. ए तिकडून जागा आहे.
नाही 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 नाही, मला येतो.
तुझी बी जाणार?
हा, ए मेरे को ये करना है, क्या बोलते उसमें?
अबे तर थांब ना, जेवण करून जाऊ ना.
जेवण करून पैसे नाहीत ना मग
ए खाऊन जाऊया.
पहले खाने के लिए चलेंगे.
आपल्याकडं. यार, एक नारियल पानी पीते. नारियल पानी कुछ भी बस मी यार, तूने बीच वाले कपड़े.
चलना, क्या हवा आ रही है.
चल सरक उतर.
अरे खाने के लिए चलते यार.
भाई, सही कॅम्पिंग मिली है मेरे को.
भी जूता था.
दिला नाही आहे ना, तर आम्ही कोठेतरी
हो, पुरे भिकारी आहेत हे लोक, मजाक नाही.
आता कोठेतरी जेत जात.
सांगतो ना, पुरा पैसे लेता हूँ, कधी कॅम्पिंग मध्ये नको ये जान.
हे फक्त हे फक्त बेल्ट, हे बेल्ट दिलेत फक्त.
मजाक नाही सांगत ना. हे सांगतेत कसे, हे बेल्ट दिले घालाले, मार हिवरे पिवरे, आम्ही असंही नाही घालू हे. हा ना, मार सांगते आमच्या याला टॅग करा, आमच्या कॅम्पिंगला टॅग, फुकट नाही करू. पुरा पैसे लुटाचा काम आहे. 2-2 हजार रुपये घेतला एका पर्सन पासून. हा ना, तुम्हाला सांगतो, एक नाही, एक जेवण नाही ना काही नाही
ये इसने किया और सब बुकिंग.
आणि आता
का. विचारायला गेलो तर का म्हणते, बाहेर जा म्हणते, तिथे टपरीवर जेवण करून या.
तिकडं आता
चाललो ना आता तिथे जेवायला.
काय पाच काय 10 रुपयाला वडापाव खायला.
आणि आता संध्याकाळी भेटेल म्हणतात जेवण.
भेजूंगी, उसको समझ में भी नहीं आया.
अरे भाऊ, एवढा दुःख आहे ना जिंदगी, तुला सांगू नाही शकत. याच्या पुढे कधी नाही येईन रे बाबा. पैसे बी आपले आणि एक होळीचा रंग नाही, होळी खेळायला आलो ना होळीचा रंग नाही, घंटा काही नाही देणार आहेत ते.
होळीचा रंग, होली का रंग तो देंगे ना
पुढे भिकारी लोक आहेत. जाऊ दे रे बाबा, जाऊ दे.
भाई. आता पहिले पहिले
छब्या, बॅग पकड, आपण निघून सोड.
जा जा, पहिले
पैसे वापस द्या म्हणा.
तर जेव
आ
फुर्सत मध्ये जा.
दे.
आ लागला.
माझा दिमाग नाही चालत आहे, सकाळपासून काही खाल्लो नाही आहे.
बराबर
पहिले तर
पहिले फुर्सत में.
खाल्लास तरी का मॅगी?
तेव्हा युत्तुसी मॅगी खाल्लो. पहिले तर आता जेवण करतो आणि आता पाव का करायचा आहे, तर फोटवा फोटवा मग काढून.
गाड़ी में किधर तक छोड़ा, 50 ज्यादा देना था.
आजच्या थाळीमध्ये आहे आलूची भाजी, पापड आणि हा
असं भाई, ये क्या है?
वरण आहे.
श्रीखंड आहे.
हा, ओय, घेना बे, घेना बे.
हे आले आम्ही तुटलेले पडलेले घरात.
हा किल्ला आहे. आम्ही किल्ल्यामध्ये ह्या इथून हे बास आहेत ना, इथून चढून आलो ना, इथं शायद नो एंट्री आहे. आणि इथे अंदर लोक पण आहेत, तुम्ही बघू शकता.
इकडे आम्ही
आणि खूप हवा येत आहे, जो की खूप चांगला वाटत आहे गाईज खरं मध्येच. हे बघा, तोफ पण आहेत. म्हणजे याच्या जुन्या काळामध्ये यार फायटिंग खेळताना हे तोफ यूज करत असतील हो ना. हे बघा, इथे तोफ पण आहे. इथे कोणाला, अय इकडे तुझ्या इथे समोर राह, तू समोर बस इथे, मी तिकडून काहीतरी ते अगरबत्ती लावतो.
भाई, उडवतो मी तुला सांग. लाव, उडव उडव.
तू उडतेस का आता पाहू.
बाय.
पुराण्या जमान्यात याच्यात फायटिंग खेळत असतील ना.
मर गई मैं.
ये पता है क्या है?
क्या?
तोफ बोलते हैं इसको. यहाँ से ये लगाते थे माचिस और वहां पे बारूद रखते थे. तो हाँ, तो मैं वही बोला, तोफेवर बसू नये आणि तू बसतायस.
अब इसको उड़ाते हैं. तोफेवर बसू नये लिहिलाय. बसत आहे. थांब, मी तुला उडवतो, तू बस तिकडं. उड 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 उड
अबे इकडून हे करत होते, तोफेवर बसू नये.
उड. मर गए, एक गडी मर गया.
<laughs> Marathi.
ये देखो ये हसी वादियां.
आता आम्ही बीचवर आलो ना आहोत आणि आम्ही चौघांनी पण ड्रेस चेंज केला. ठीक आहे, नंगे पाय आहेत, नंगे पाय आहेत.
हाँ, ये देखो मेरा सेक्सी.
आणि पाणी तुम्ही बघू शकता, हा समुद्र पुरा कारा कारा तोंड येत आहे.
आणि मी पुरी कारा कारा तोंड येत आहे. चलो मैं ये भी मैं रखूं कॉल.
खूप शुद्ध पाणी आहे. शुद्ध म्हणजे पाय तरी टाकू शकतो, अदरवाईज mumbai मधले पाणी, बीचेस खूप खराब आहेत आणि इकडे येऊन खूप बरा वाटत आहे. हे आता काहीतरी रील बनवत आहेत इथे, माहित नाही पहा असे हे धावत धावत जात आहेत. <laughs> मी यायच्या मागे मागे जात आहो आणि आपला मनीष भाऊ चुपचाप बघत आहे इकडे. मनीषला विचार येत आहे की मी आता काय करू इथे येऊन, म्हणजे आता इथे फोटो नाही काय नाही. मनीष आता काय करू?
काय काय नाही बाबा, आपल्याला काय नाही, आपण आलोय आता पोर्ट बीट काय हे पाण्यात मस्त माहोल एन्जॉय घ्यायचा. मी आता ते राईड्स वीड्स बघणार, इकडे काय राईड्स आहेत ते राईड्स एन्जॉय करणार, नाईट कॅम्पिंग वगैरे असं.
हा,
मी ते थारवाला आलेला आहेस, त्याला बोलणार भाया एक फोटोशूट करायचा आहे तिकडे मला.
थारवाल्या जवळ जाऊन थोडी फोटोशूट करू कॅमेराने.
हा, आपली क्रश कार आहे भाई, हो
गुड,
सही है ना?
म्हणून आता तिकडे जायच्या प्लॅनिंग मध्ये आहेस मी, तर आपण चला तिकडे जाऊया.
जाऊयात. नाही बे, बहुत भूक लागली. बीच मधून खेळून आलो ना, आता का भेटत आहे? मिसळपाव कसा आहे?
मिसळ पाव आणि काहीतरी कोकम भेटणार होता म्हणतेस ना, कुठे आहे कोकम?
तो कोकम येते आहे
कुठे आहे?
ह्या पिंक वाला इथं कोकम आहे.
उपास ना कुठे आहे म्हणतो किती से.
तुला कसं वाटतंय मिसळपाव?
Okay okay.
Okay okay आहे ना? काय आहे हे?
कोकम शरबत ये भाई, कोकम
ये है लाल पानी जो यहाँ पे अलीबाग के बीच में मिलता है. अगर तुम्हें टेस्ट करना है तो तुम यहाँ पे आ
कोकम.
वो जो जो लोग है ना अलीबाग के बीच में जाते हैं और पानी के अंदर जो करते हैं वो लेल पानी पी रही है और हम तो टी पी रहे हैं भाई, बढ़िया बना हुआ गरम और उसके साथ
सकते. <laughs>
तू पण पेड असतोच नकाची.
मजे मजे मजे. तर मी त्या पाण्यात असतोच रे, पण मी आता पिणार ते ना ते. <laughs>
चाय
जे की खूप महाग आहे, 15 मिनिटात 100 रुपये. तर आम्ही चालवतो ना आता सायकल.
हो बारकिया.
आम्ही बसलो नव्हतो कसं माहिती का, सतीश, मी ना सुरभी आणि तिचा भाऊ भाई
और जो 1992 में आग लगी उसमें उनका देहांत हुआ था। अब कानूनी तौर पे नौकरी मुझे मिलनी चाहिए।
तू नव्हता आलास.
वहां जाकर बताइए।
नाही, तू अर्जुन नागपूर.
Morning guys, happy Holi. आज दुसरा दिवस आहे आणि सिमरनची तब्येत खराब झाली आहे, तर तिच्यासाठी आम्ही ब्लॅक टी पिण्यासाठी आलो आहोत त्या घरी, काल जिथे जेवण करण्यासाठी आलो होतो. आणि आता तिकडे खूप डान्स चालू आहे, कलर खेळणे चालू आहे. मी आपला व्हाईट कुर्ता घाललो आहे जसं तुम्ही बघू शकता. तर आम्ही आता जातो चहा पिऊन झाल्यानंतर आणि
काकू, झालं पेमेंट? बघून घे.
आता जातून एन्जॉय करूया.
20 रुपये ना?
ह्या काकू आहेत ज्यांनी आम्हाला चाय दिला.
का अक्षय रमेश कदम.
हॅलो काकू, हाय म्हणा, हॅपी होली.
हाय.
<laughs> यांनी चाय बनवला. आता आम्ही जाणार टेंटमध्ये आणि आता खेळणार होळी. हॅपी होली सिमरन.
हॅपी होली.
सगळेजण भरले आहे.
जा, तू खात असेल तर खा.
मग खाईन यार. तू कुठे चालले? हॅपी होली.
किधर है?
हैप्पी होली.
क्या कर रही हैं?
एक सेकेंड.
अभी खेलो तुम.
हैप्पी होली.
रेवदंडा बीचच्या मागेच हा एक किल्ला आहे. आम्ही इथे गेलो होतो एक्सप्लोर करण्यासाठी आणि खरंच इथून व्ह्यू एवढा चांगला दिसते ना, तुम्हाला का सांगू. तर तुम्ही जाल तर नक्की व्हिजिट करा इथे. हे बघा व्ह्यू, काय व्ह्यू आहे. जात आहोत आता घरी आणि हा आमचा लास्ट मोमेंट आहे. बाकी सगळे गेले आहेत टेंट मधले.
हे इथं झाडू पोछा करायला थांबले तिघ जण.
आणि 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 एक्सपिरियन्स, अपना एक्सपिरियन्स बता.
बहुत बढ़िया माहौल, अनएक्सपेक्टेड होली सेलिब्रेट भाई इन
आणि चमेत भी चप्पल तुटली है.
मेरा तो बहुत मस्त था,
अलिबाग.
अलिबा
बहुत मस्त था. मतलब पहली होली Maharashtra, एपिक एपिक.
एपिक मेरा भी यार.
भाई, मेरा चार्जर रख तू अंदर पहिले.
तुझा सांग.
हे चप्पल तुटली आहे, मी बीमार पडू ना का सांगू का ना होळी खेळायला भेटली ना काय भेटला, नुसती झोपा काढलो.
हो, हे पुरी झोपत होती. तर एक बार बोलो की subscribe to my channel.
एक ये बैग में डाल.
Subscribe to Siddhant channel. Happy Holi to you guys. और कुछ नहीं, bye bye guys.
Bye bye guys, thanks for watching. Please subscribe to my channel Siddhant Good Vibes. पण खतम झाला आता का, आता का पिऊन?
आमच्याकडे आहे ना स्टोरेज, ते पाणी पिऊया.
अरे छी यार, ते नाही पिऊ शकू.
भाई, पानी नहीं है ना, पानी कैसे पिएंगे?
जाने दो, चलो.
अरे, उनको मांग यार, थोड़ा सा पानी दे देंगे तो.
Bye bye.